नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर ध्यास वर्दीचा अकॅडमी यूट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे चोवीस जानेवारी. चोवीस जानेवारीचे महत्त्वाचे वीस प्रश्न पाहतो आपण. सुरू करूया आजचे महत्त्वाचे प्रश्न. मित्रांनो, कालचा प्रश्न होता एकवीस जानेवारी सव्वीस रोजी चोपन्नवा स्थापना दिवस साजरा करणारे राज्य कोणते? तर ऑप्शन नंबर तीन होतं मेघालय, मणिपूर आणि त्रिपुरा. आजचा पहिला प्रश्न, दुसरे ग्लोबल बुद्धिस्ट शिखर संमेलन सव्वीस कुठे होणार आहे? आपल्याला प्रश्न विचारला होता, उत्तर आहे विशाखापट्टणम, आंध्र प्रदेशमध्ये होणार आहे. काही अशाच संमेलन पाहूया. A I impact summit Bharat पंधरा ते वीस फेब्रुवारी सव्वीस, ई गव्हर्नन्स अठ्ठावीस राष्ट्रीय संमेलन विशाखापट्टणम, विश्व संगणक संमेलन कोरिया दक्षिण आफ्रिका दक्षिण कोरिया, एस सी ओ समिट पंचवीस चीनमध्ये, अठ्ठावीस युनिव्हर्सल पोस्टल काँग्रेस पंचवीस यू ए मध्ये, विश्व बॅडमिंटन चॅम्पियनशिप सव्वीस भारतमध्ये, एकविसावी जी वीस शिखर परिषद अमेरिका आणि दुसरे ग्लोबल बुद्धिस्ट वारसा संमेलन पाहायला गेलं तर विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश. पुढे दुसरा प्रश्न आपण पाहतोय, अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सव पंचवीस मध्ये पद्मपाणी पुरस्कार कोणाला दिला जाईल असा आपल्याला प्रश्न विचारलाय. त्याचं उत्तर आहे इलैया राजा. कोण? इलैया राजा यांना तो मिळणार आहे. तिसरा प्रश्न, जगातील सर्वात मोठा शिवलिंग कोणत्या राज्यात स्थापित करण्यात आला आहे? उत्तर जर पाहायला गेलं कुठे स्थापित करण्यात आलेला आहे जगातला सर्वात मोठा म्हणतो ना आपण की शिवलिंग, तर उत्तर आहे बिहारमध्ये तो स्थापित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, पाहूया आपण डिटेल. जगात सर्वात मोठा एकसंघ शिवलिंग तेहतीस फूट उंच आहे, दोनशे दहा टन उंच वजन, सुमारे दोन लाख किलो. शिवलिंग बिहारच्या पूर्व चंपारण जिल्ह्यात मोतीहारी जवळील विराट रामायण मंदिर परिसरात स्थापित करण्यात आला आहे. या शिवलिंगाची स्थापना सतरा जानेवारी सव्वीस रोजी करण्यात आली. हे शिवलिंग तमिळनाडूमध्ये तयार करण्यात आले. राज्य माहिती, राजधानी पटना, मुख्यमंत्री नितीश कुमार आणि राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन, चौथा प्रश्न आपण सुरू करतोय. अमेरिकेतील जे अमेरिकेनंतर जानेवारी सव्वीस मध्ये संयुक्त राष्ट्राच्या अनेक एजन्सी आणि आंतरराष्ट्रीय संघटनाशी संबंध तोडण्याची घोषणा कोणत्या देशाने केली आहे? तर पाहायला गेलं ही घोषणा इस्रायल या देशाने केलेली आहे. इस्रायलचे परराष्ट्र मंत्री गिडेऑन सार जानेवारी सव्वीस मध्ये घोषणा केली की इस्रायल संयुक्त राष्ट्राच्या सात एजन्सी व संलग्न संस्थातून बाहेर पडत आहे. इस्रायलच्या परराष्ट्र मंत्र्यांनी स्पष्ट केले की या संस्थांनी इस्रायल विरुद्ध पक्षपाती भूमिका घेतली आणि वारंवार इस्रायलला लक्ष्य केले म्हणून हा निर्णय आपण घेण्यात आलेला आहे.
पाचवा प्रश्न आपण पाहतोय, भारताने अंदमान समुद्रात आपला कितवा खुल्या समुद्रातील सागरी मत्स्यशेती प्रकल्प सुरू केला आहे? आपल्याला प्रश्न विचारलाय तो कितवा आहे, ठीक आहे, तर तो पहिलाच आहे, लक्षात असू दे. या प्रकल्प प्रकल्पामध्ये फिन फिश आणि समुद्र सेवा शेती यावर भर देण्यात आला. उपक्रमाचा उद्देश किनारी भागातील लोकांचे उपजीविका साधन मजबूत करणे, सागरी संशोधनाला चालना देणे, खुल्या समुद्रातील आधुनिक तंत्राद्वारे भारताच्या ब्लू इकॉनॉमीला गती देणे हा त्याचा मुख्य उद्दिष्ट आहे. सहावा प्रश्न मित्र हो आपण पाहतोय, भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांनी दोन हजार बत्तीस पर्यंत द्विपक्षीय व्यापार कितपर्यंत वाढवण्याचे लक्ष्य गाठले आहे? पाहायला गेलं दोनशे अब्ज डॉलर पर्यंत लक्ष्य गाठलेले आहे. ठीक आहे, आपण पाहतोय सातवा प्रश्न, बॉन्डखडीला अलीकडे एक अधिकृतपणे जी I tag देण्यात आला, ती कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर उत्तर आहे आंध्र प्रदेशशी संबंधित आहे. आठवा प्रश्न, महिला एफ आय एच म्हणजे फेडरेशन ऑफ हॉकी हॉकी विश्वचषक पात्रता स्पर्धा सव्वीस कोणत्या कालावधी दरम्यान होणार आहे? पाहायला गेलं तर आठ ते चौदा मार्च दरम्यान होणार आहे. डिटेल पाहूया. तेलंगणा राज्यातील हैदराबाद येथे आठ ते चौदा मार्च सव्वीस दरम्यान women F I H hockey world cup quarter qualifier सव्वीस चे आयोजन होणार आहे. या स्पर्धेत एकूण आठ संघ सहभागी होतील. अव्वल तीन संघांना F I H hockey world cup सव्वीस बेल्जियम आणि नेदरलँडसाठी पात्रता मिळेल. लक्षात असू दे, महिलाची जी पात्रता स्पर्धा आहे ती कुठे होणार आहे? तेलंगणा हैदराबादमध्ये. आणि एकूण संघ किती सहभागी होणार? आठ. आठ पैकी तीन संघांना हॉकी वर्ल्ड कप बेल्जियम आणि नेदरलँडने पात्रता मिळेल. लक्षात असू दे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. नववा प्रश्न, चिरतर चित्ररथ स्पर्धा कोणत्या वर्षी सुरू झाली? आपण जर थोडासा अभ्यास केला तर प्रजासत्ताक दिनी दरवर्षी चित्ररथ स्पर्धा होत असतात, लक्षात ठेवा. प्रत्येक राज्याला अधिकार असतो, ते तो राज्य पूर्णपणे चित्र चित्ररथ पूर्णपणे तो दर्शवत असतो. त्याची सुरुवात झाली एकोणीसशे बावन्न मध्ये. मित्रांनो थोडंसं इथं हा ऑप्शन नंबर एक करेक्ट आहे, एकोणीसशे बावन्न मध्ये. आणि यावर्षी जे पाहायला गेली प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये कर्तव्य पथावर महाराष्ट्राची चित्ररथ सादर करण्यात आला. चित्रसंकल्पना होती गणेश उत्सव आत्मनिर्भरतेचे प्रतीक. आणि भारतामध्ये प्रजासत्ताक दिन परेडची सुरुवात एकोणीसशे पन्नास ला झाली आणि चित्ररथ स्पर्धा एकोणीसशे बावन्न पासून सुरू करण्यात आली. देशातील पहिला चित्ररथ मध्य प्रदेश राज्याने सादर केला होता. पॉईंट खूप महत्वाचा आहे, पहिला कोणी सादर केला होता? मध्य प्रदेश राज्याने, लक्षात ठेवा. पंचवीस साली चित्ररथ स्पर्धेचा विजेता उत्तर प्रदेश होता आणि तो काय दाखवला होता? पूर्णपणे महाकुंभ. आणि पाहायला गेलं सर्वाधिक वेळा विजेतेपद कर्नाटक आठ वेळा आतापर्यंत जिंकलेला आहे.
दहावा प्रश्न, भारत म्यानमार संयुक्त व्यापार समितीची नववी बैठक कुठे आयोजित झालेली आहे? तर नवी बैठक कुठे आयोजित होणार आहे? आपल्याला सुंदरसा असा प्रश्न विचारलेला आहे, तो सुद्धा आपल्याला माहीत असणं मित्र हो आवश्यक आहे. ठीक आहे, याचं उत्तर आहे नेपिडो इथे होणार आहे. पुढे अकरावा प्रश्न, ठीक आहे, अकरावा प्रश्न पाहतोय आपण. जानेवारी सव्वीस मध्ये दिल्ली सरकारने किती नवीन आयुष्यमान आरोग्य मंदिराची सुरुवात केली आहे? याचं उत्तर आहे एक्क्याऐंशी मंदिरांची सुरुवात केलेली आहे. बारावा प्रश्न, चेन्नई येथे भारताचा कितवा full stack संवर्धन ए I park उभारला जाणार आहे? ऑब्व्हियसली पहिलाच आहे, हा सुद्धा आपल्याला पॉइंट माहिती असणं आवश्यक आहे. पुढे तेरावा, मित्रांनो तेरावा प्रश्न घेण्याच्या अगोदर थोडेसे काही पॉइंट्स आपल्याला सांगायची इच्छुक आहे की आपण जे प्रश्न पाहता तो पूर्णपणे पहिल्यापासून ते शेवटपर्यंत पाहत जा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहत जा, जेणेकरून तुम्हाला जे काही पार्ट्स असतील, जे काही पॉइंट्स असतील ते संपूर्णपणे आपण लिहून घेत जा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक गोष्ट समजत जाईल आणि पुढे पुढे आपण एक प्रॉपरली वेनुसार आपण काम करत जा. ठीक आहे, आपण सुरू करतोय तेरावा प्रश्न, भारत श्रीलंका व मालदीव यांचा दोस्ती सतरा सराव कोठे झाला आहे? तर उत्तर आहे मालेमध्ये तो झालेला आहे. ठीक आहे, चौदावा प्रश्न, भारतात भारतीय सेनेची पहिली पूर्णतः कार्यरत क्वांटम लॅब कुठे स्थापन झाली आहे? याचं उत्तर आहे मध्य प्रदेश राज्यात ती स्थापन झालेली आहे. पंधरावा प्रश्न, उत्तर प्रदेशात ताज्या कचरा डम्पिंग साईट शून्य असलेले पहिले शहर कोणते? ऑब्व्हियसली जो उत्तर आहे लखनौ हे त्याचं उत्तर आहे. नेक्स्ट सोळावा प्रश्न मित्र हो आपण पाहतोय सिक्स्टीन नंबरचा क्वेश्चन खूप महत्वाचा आहे तो सुद्धा, कारण की हा सुद्धा प्रश्न खूप महत्वाचा आहे, कारण की खेलो इंडियाशी संबंधित सगळे प्रश्न आपण कव्हर अप करत जा. मी संपूर्णपणे कव्हर करण्याचं काम करतो. जमल्यास खेलो इंडिया तुम्ही जेव्हा लिहिता तेव्हा सगळा एक भाग खेलो इंडियाचा एकत्रितरित्या तुम्ही लिहून घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला थोडीशी त्याची मदत होऊ शकते. तर खेलो इंडिया विंटर गेम्स है ना सव्वीस आयोजन वीस ते सव्वीस जानेवारी दरम्यान कोठे करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे लेह व गुलमर्ग येथे. पुढचा प्रश्न सतरावा, भारतीय नौदल आणि डीआरडीओ यांच्या पाचव्या सागर मैत्री संयुक्त मोहिमेचे आयोजन कधी करण्यात आले? तर उत्तर आहे सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस. अठरावा प्रश्न, जानेवारी सव्वीस मध्ये भारत आणि जर्मनी यांच्यात किती सामंजस्य करार झालेले आहेत असा प्रश्न विचारलाय. तर टोटल आहे सतरा सामंजस्य करार झालेले आहेत.
एकोणीसावा प्रश्न पाहतोय, भारतीय रेल्वेचा सर्वोच्च जीवन रक्षा पदक या सर्वोच्च शौर्य पुरस्कार पंधरा जानेवारी सव्वीस रोजी कोणाला सन्मानित करण्यात आले? तर उत्तर आहे चंदना सिंह. विसावा प्रश्न, भारतीय सिनियर महिला फुटबॉल संघाच्या नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर उत्तर आहे, लक्षात ठेवा, अमेलिया वालवर्डे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाचा एन डी आर एफ स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शनमध्ये उत्तर सांगायचंय, उत्तर काय असणार आहे? ऑप्शन आहे सव्वीस जानेवारी, वीस जानेवारी, एकोणीस जानेवारी, अठरा जानेवारी. उत्तर आपल्याला प्रॉपरली सांगायचं आहे. ठीक आहे, सर्वचे सर्व आपण प्रश्न पाहिलेले आहेत आणि प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे आणि कुठला प्रश्न कधी येईल काही सांगता येत नाही, पण रोजचे वीस प्रश्न आपण परिपूर्ण घेण्याचं काम केलेलं आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. आपण आज डायरेक्टली सोमवारी भेटू. धन्यवाद, thank you.